नमस्कार. तुमच्यातले असे किती जण आहेत हो हॉटेलमध्ये जेवायला गेल्यानंतर इतर तर भाज्या खाताच, पण ज्यावेळी जिरा राईस मागवता त्यावेळी तुम्ही डाळ फ्राय नक्कीच ऑर्डर करता. तर आज आपण घरच्या घरी डाळ फ्राय कसा करायचा ते बघतोय. तर डाळ मी अर्धी कच्ची शिजवून घेतली, तेल गरम केलं. तेल गरम केल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे, मोहरी टाकले. ते उडले की त्याच्यामध्ये तमालपत्र, दालचिनी आणि लवंगा चार टाकल्या. नंतर बारीक चिरलेला कांदा छान असा भाजून घेतला आणि लाल मिरच्या टाकल्या. लाल मिरच्या टाकल्यानंतर ते थोडं भाजून घेतलं आणि बारीक चिरलेला टोमॅटो टाकला. आता हे कांदा आणि टोमॅटो भाजल्यानंतर आपल्याला हळद आणि धन्याची पूड एक एक चमचा टाकायची आणि कोथिंबीर टाकून मस्त असे छान भाजून घ्यायचे. आता हे सगळे जिन्नस छान असे तेलात भाजले की आपण डाळ शिजवली होती, अर्धी कच्ची शिजवायची, जास्त गीर शिजवायची नाही, ती आपण ह्यात टाकून घेऊ. आणि 2 चमचे काळं तिखट, चवीनुसार मीठ टाकायचं. आणि तर आता मी तर गरम मसाला टाकते, तुम्हाला जर एक्स्ट्रा तुमचा काही सौदा असेल किंवा गरम मसाला असेल तो तुम्ही टाकून घ्या. आता हे मस्त एकजीव करायचं एकत्र आणि याच्यामध्ये एकच चमचा असं तूप टाकायचं. आता आपला डाळ फ्राय तयार आहे, पण ह्याला स्मोक द्यायचा आहे. तर काय करायचं, कोळसा घ्यायचा, गॅसवरती गरम करायचा, ते एका वाटीत ठेवायचा आणि त्याच्यावरती तुपाची धार सोडायची. तुपाची धार सोडली की असं धूर येतो, ते पटकन झाकून ठेवायचं 5 मिनिटासाठी आणि 5 मिनिटानंतर झाकण काढायचं, वाटी बाजूला काढायची. झालं की आता आपला डाळ फ्राय तयार. मस्त हिरवीगार कोथिंबीर टाकायची आणि मस्त गरमागरम भातासोबत खायला घ्यायचं. चला, रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा बरं काय.